जय महाराष्ट्र मित्रांनो, जे ऑनलाईन ऑर्डर करतायत त्यांचा म्हणजे मुख्य प्रश्न काय असतो की आमच्यावर आधी फ्रॉड झालेला आहे आणि तुम्ही फ्रॉड करणार नाही ह्याची काय गॅरंटी आहे दादांनो? तर आपण गॅरंटी सहित सगळं सांगत असतो दादांनो. तुम्ही बघू शकता, आपण ज्यांना ज्यांना शूज पाठवत असतो त्यांना असं ट्रॅकिंग आयडी वगैरे देत असतो. हे सगळं आपण स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला म्हणजे इन्स्टाला स्टोरीला ठेवत असतो. स्टोरीची जिथं मेन तिथं हायलाइट मध्ये पण मेन्शन करून ठेवतो. तुम्ही डायरेक्टली आता बघू शकता, वर्धा कमीत कमी 800 किलोमीटर आहे. तुम्ही डायरेक्टली त्यांना फोन करून विचारू शकता. मोबाईल नंबर इथं अवेलेबल आहे, त्यांना डायरेक्ट फोन करून विचारू शकता. जेवढे वर्धाच्या आसपास जे लोक आहेत त्यांनी डायरेक्ट त्यांना फोन करून विचारू शकता की बाबा शूज पार्सल आलं का, कशा क्वालिटी झालं, कसं मागवलं, काय प्रोसेस आहे, रिप्लेसमेंट सुद्धा फुल आहे. त्यांना इन्फॉर्मेशन सगळे ऑलरेडी दिलेली असते. तुम्हाला सुद्धा पाहिजे असेल तर देऊ शकतो. इचलकरंजीमध्ये बघा, हा इचलकरंजीमध्ये जाणार आहे. कमीत कमी इथून 80 किलोमीटर आहे इचलकरंजी, 80-100 किलोमीटर तर परफेक्ट बसणार. त्यानंतर तुम्ही बघू शकता, हे कोल्हापूर आहे, 70-80 किलोमीटर आहे. कोल्हापूरमध्ये पार्सल जाणार आहे. भरपूर असे पार्सल जात असतात. तुम्हाला जरी पार्सल मागवायचे असेल, ऑनलाईन ऑर्डर करायचे असेल तर बिंदास करा. इंस्टाग्राम पेजला अपलोड केलेले आहेत फोटो, त्याचा स्क्रीनशॉट काढून खाली नंबर दिला व्हॉट्सअपचा, त्याला पाठवू शकता. ऑल इंडिया डिलिव्हरी अवेलेबल आहे, सीओडी सुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना शॉपला यायचं आहे त्यांना डिस्क्रिप्शन मध्ये ऍड्रेस दिलेला आहे आणि ऍड्रेसची लोकेशन जर पाहिजे असेल तर व्हॉट्सअप नंबरला नुसता हाय मेसेज करा, तुम्हाला लोकेशन येऊन जाईल. अधिक इन्फॉर्मेशनसाठी कॉल करू शकता. जय महाराष्ट्र.